चला तर मैत्रिणींनो, आज ना मी माझ्या मुलाच्या डब्याला शेवयाचा उपमा दिला, कारण त्याला मॅगी खूपच आवडते. म्हणूनच मग मॅगीपेक्षा थोडासा पौष्टिक असा नाश्ता बनवायचं ठरवलं. म्हटलं रेसिपी देखील तुमच्यासोबत शेअर करावी. त्याकरिता पॅनमध्ये दोन चमचे तेल घातलं. तेलाऐवजी तूपही वापरू शकता. लगेचच एक वाटी गव्हाच्या शेवया घालायच्या, छान अशा खरपूस खमंग भाजून घ्यायच्या हलक्याशा डाग पडेपर्यंत. याऐवजी तुम्ही रेडीमेड शेवई वापरली तरी देखील चालणार आहे. पुन्हा एकदा सेम पॅनमध्ये शिल्लक राहिलेल्या तेलामध्येच अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घातले. छान असे तडतडले गेले की दोन चमचे शेंगदाणे आणि दोन चमचे काजू घालायचे. हे देखील छान असे खमंग तळून घ्यायचे. याचा रंग बदलला की लगेचच एखाद्या डिशमध्ये हे काढून घ्यायचे. याचा फायदा मी तुम्हाला पुढे सांगते. पुन्हा एकदा शिल्लक राहिलेल्या तेलामध्येच घालूयात अर्धा चमचा बारीक चिरलेलं लसूण, आलं, दोन हिरव्या मिरच्या, बारीक चिरलेला कांदा आणि थोडीशी कढीपत्त्याची पाने. संपूर्ण साहित्य हलकसं परतवून घ्यायचे गुलाबी रंगावर. यासोबत भरपूर साऱ्या आवडीच्या भाज्याही घालूयात, ज्यामध्ये टोमॅटो, शिमला मिरची, गाजर घातले, चवीनुसार मीठही घातले. पुन्हा एकदा संपूर्ण साहित्य व्यवस्थित परतवून घेतलं. यामध्ये ना भाज्या घालणं पूर्णतः ऑप्शनल आहे. आता एक वाटी आपण शेवाई घेतली होती, त्याकरता एकच वाटी पाणी घातलं आणि लगेचच भाजून घेतलेल्या या शेवया देखील घालूयात. संपूर्ण जिन्नस व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. यावर झाकण ठेवायचे आणि एकदम कमी गॅसवर पाच ते सहा मिनिटाकरिता वाफ काढून घ्यायची. बघा आपली या ठिकाणी मॅगी म्हणजेच शेवयाचा उपमा तयार झालाय. सर्वात शेवटी यामध्ये थोडासा मॅगी मसाला टाकला, ज्यामुळे या शेवयाच्या उपम्याची टेस्ट मॅगीसारखीच येईल. आणि नंतर काजू आणि भाजून घेतलेले शेंगदाणे घातले, यामुळे उपम्याच्या आधेमध्ये मस्त असा क्रंची फ्लेवर येतो. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. Bye bye.